श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझी इच्छा पूर्ण होत नाही का? स्वामी काय करावं? हा प्रश्न जर मनात असेल तर हे नक्की करा. त्या पहिले मनापासून स्वामींचा हा संदेश नक्की ऐका. स्वामी म्हणतात ते, बाळा तू कसाही आहे, तू यशस्वी असो किंवा अयशस्वी, तू नेहमी माझा प्रिय आहेत आणि नेहमी राहणार. मी तुला तुझ्या कर्माचे फळ देतो, पण तुझ्या त्या कर्मामुळे माझं प्रेम तुझ्यावर कधीच कमी होत नाही. आई वडील नेहमी आपल्या मुलांवर प्रेम करतात. तो मुलगा त्याचा कसाही असो, चांगला असो किंवा वाईट असो, कशाही प्रकारचा तो त्यांच्यावर व्यवहार करत असो, पण त्यांचे आपल्या मुलावर प्रेम कधी कमी होत नाही. तसंच जेव्हा तुला वाटेल की माझं कोणी नाही, तेव्हा मी तुझ्यासोबत आहे. लक्षात ठेवा, कारण तू माझा आहे, माझा अंश आहे. सर्व तुझ्याहून दूर जातील पण मी नाही. तुला कुठेच जायची गरज नाही. तू जिथे तिथे मी आहेस. तुझा माझा संबंध श्रद्धाचा आहे, प्रेमाचा आहे, विश्वासाच्या दोऱ्याने विणलेला आहे. त्याला जगाचे कोणतेही नियम लागू होत नाही. फक्त तुला काही मिळालं की मला विसरू नको. मी नेहमी आणि प्रत्येक जन्मात तुझ्याबरोबर आहे. स्वामींचा हा संदेश तुमच्या मनाला आणि मनातल्या प्रश्नाला आणि जे विचार आहे त्यांना सकारात्मकता देतो. तुमच्या जीवनात असं संकट किंवा इच्छा जी तुम्हाला वाटतंय की पूर्ण व्हायलाच हवी, तर हे नक्की करा. तुम्हाला प्रचिती येईल आणि तुमचा कार्य नक्कीच पूर्ण होईल. पण यात घाई गर्दी नाही, शांतता आणि नियमितता आणि त्या गोष्टीने आणि आपल्या मनापासून करायला हवं. जे तुम्हाला हवंय त्याकरता स्वामींना वेळ द्या. स्वामी नक्कीच तुमचं सगळ्या इच्छा पूर्ण करेल. आणि काही नाही करायचं आहे, फक्त स्वामींची 10 मिनिटं उपासना करायची आहे. आता ही उपासना आपल्याला कशी करायची आहे, आपण मनापासून ही उपासना नक्की ऐका. आपल्याला ही उपासना जेव्हा आपण करूया तेव्हा एक वेळ आपल्याला निश्चित करून घ्यायची आहे. ती वेळ सकाळची असो किंवा संध्याकाळची असो, कारण की जेव्हा तुम्ही वेळ निश्चित कराले तर त्यावेळेस स्वामी तुमची नक्कीच वाट पाहतात. म्हणून आपल्याला एक वेळ निश्चित केली आणि स्वामी आपली वाट पाहतात, म्हणून त्या शब्दांना जे पण आपण बोलू ते शब्द, त्या इच्छा स्वामींपर्यंत नक्कीच पोहोचतात. पण या ज्या इच्छा आहे जे स्वामींपर्यंत पोहोचायच्या आहे त्या आपल्याला वर्तमानमध्ये सांगायच्या आहे. म्हणजे जे पण आपल्याला हवंय ते वर्तमानमध्ये राहून आपल्याला सांगून ती इच्छा स्वामींपर्यंत पोहोचवायची आहे.
आता आपल्याला काय करायचं आहे, एक छोटासा पिवळ्या कलरचा कपडा घ्यायचा आहे, त्यात आपल्याला 1 रुपयाचा सिक्का ठेवायचा आहे. हे आपण ठेवून त्यानंतर आपल्याला स्वामींसमोर संकल्प घ्यायचा आहे की मी ही उपासना, ही सेवा तुमची सुरू करून राहिलो आहे आणि मला माहीत आहे की माझं सगळं कार्य पूर्ण झालं आहे. ते संकल्प घेऊन आपल्याला आपली उपासना सुरू करायची आहे. आता या उपासनेमध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर जे आपण सिक्का आणि रुपया घेतला आहे, जो आपण पिवळ्या कपड्यामध्ये ठेवला आहे, त्याला स्वामींना नमस्कार करून स्वामींच्या चरणी त्याला बांधून स्वामींचरणी अर्पण करून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला माळ घ्यायची आहे. माळ घेऊन श्री स्वामी समर्थ ची एक माळ आपल्याला करायची आहे. त्यानंतर आपल्याला एक माळ क्लीम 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 ह्याची एक माळ आपल्याला करायची आहे. ही माळ झाल्यानंतर आपली जी पण इच्छा आहे, तुम्हाला घर हवंय, तुम्हाला मुलाकरता नोकरी हवी आहे, तुमच्या जीवनात काही आर्थिक परिस्थिती असेल तिला दूर करायची असेल, जे पण तुमच्या जीवनामध्ये संकट असतील ते दूर करायचे असतील, जे काही तुमच्या मनामध्ये प्रश्न आहे, तब्येतीबद्दल आहे, जे पण तुमच्या समोर असेल त्यांना आपल्याला वर्तमानमध्ये सांगायचं आहे. जसं काही मला घर हवंय तर मी स्वामींना सांगेन, हे स्वामी राया, तुमच्या कृपेने माझं घर बनून तयार झालं. हेच म्हणायचं आहे, तुमच्या कृपेने माझं घर बनून तयार झालं स्वामी, तुम्हाला खूप खूप धन्यवाद, तुमच्या कारणाने हे कार्य पूर्ण होऊ शकलं. हे स्वामींना आपल्याला म्हणायचं आहे. म्हणजे आपलं प्रत्येक कार्य पूर्ण झालं. जेव्हा आपण म्हणू म्हणजे हे कार्य आपण स्वामींना समर्पित करून दिलंय. आणि जेव्हा तुम्ही स्वामींना हे कार्य समर्पित केलंय म्हणजे तुमचं ते कार्य नक्कीच पूर्ण होणार आहे. तुम्हाला स्वामींना धन्यवाद द्यायचा आहे आणि स्वामींना हे म्हणायचं आहे की हे स्वामी राया, ही जी माळ मी जप केली आहे या जपमध्ये माझं मन स्थिर नसेल, माझं चित्त स्थिर नसेल, पण जेव्हाही माझं चित्त स्थिर झालं, ज्या क्षणी चित्त स्थिर झालं त्या क्षणी जे पण मंत्र तुमच्यापर्यंत पोचले ते तुमच्या चरणी समर्पित आहे आणि जे नाही पोचले त्याकरता मी क्षमा प्रार्थी आहे, म्हणून माझ्या या चुकीला क्षमा करा. हे आपल्याला स्वामींना सांगायचं आहे. हे सगळं सांगून मनापासून 5 मिनिटं श्री स्वामी समर्थांचं सचेतन रूप आपल्या डोळ्यासमोर आणून मनापासून स्वामींचरणी क्षमा मागायची आहे आणि दिवसभरात ज्या काही चुका झाल्या त्याकरता क्षमा मागून आपल्याला स्वामींना सांगायचं आहे, स्वामी ही क्षमता दे की मी आपल्या कर्तव्य पथवर व्यवस्थित आणि निरंतर चालू शकू. मला माहीत आहे की तू माझ्या पाठीशी आहे आणि माझं सगळं कार्य झालं आहे. बस एवढं स्वामींना सांगून नमस्कार करून आपल्याला ती जागा सोडायची आहे. पण एक वेळ निश्चित करा आणि हे रोज करा, तुम्हाला नक्कीच प्रचिती येईल आणि तुमचं कार्य झाल्याशिवाय थांबूच नाही शकत. हा माझ्या जीवनाचा अनुभव आहे, कारण की मी स्वामी चरणी अर्पित केलं होतं आणि ते काम माझं 1.5 महिन्यामध्ये पूर्ण झालं. तर तुमच्या जीवनामध्ये जेवढे संकट आहे ते दूर हो आणि तुमचं प्रत्येक कार्य पूर्ण हो, ही स्वामी चरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.